त्यांनी आपल्याला, आमच्या समाजाला मोलाचे मार्गदर्शन करावं.
लाईट जरी नसली तरी आवाज कणखर आहे.
शांत राहा.
आपल्या बाहेरपर्यंत आवाज जाईल इतकं आवाज आपल्या समाजातल्या व्यक्तीकडे आहे, ही महत्वाची बाब आहे. हा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवायसाठी आम्हाला साध्या ह्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांची गरज आपल्याला पडणार नाही. पण मनात जर आपल्या जर जिद्द असेल तर त्या जिद्दीनं आम्ही तुमच्यापर्यंत इथपर्यंत येऊन पोहोचलो. परंतु आपल्या सर्वांना जिद्दीने उभं व्हायचं आहे, लढायचं आहे, एकत्रित यायचं आहे आणि आपल्या सगळ्या मागण्यांसाठी, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी एकत्रित येऊन लढा द्यायचा आहे. मग हा लढा द्यायसाठी आपण इथे एकत्रित जमलात ही आनंदाची बाब आहे. मी ऐकलंय आपल्या बोदऱ्याचा जो इतिहास आहे, हा इतिहास मी असा ऐकलेला आहे की आपला समाज तर मोठा आहे, पण समाजातील आपले वेगवेगळे शाखा फाटे आपले असे फुटलेले आहेत. मग वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगळे गट आहेत, वेगळे अमके आहेत, वेगळे ढमके आहेत. मग समाज या नावाखाली आपण एकत्र कधी येणार आहे? एकत्र यावं लागेल, एकत्र यावं लागेल. मला या गोष्टीचा अभिमान आहे की अखिल ढिवर समाज विकास समितीच्या बॅनर खाली बोदऱ्या या गावातील आपला पूर्ण समाज हा एकत्रित आला. एकत्रित येऊन त्यांना आरक्षणाचा मुद्दा समजून घ्यायचा आहे, हा महत्वाचा विषय आहे. यासाठी आपल्या सर्व बोदरावासियांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण आरक्षणाचा मुद्दा हा समजायसाठी भल्या भल्यांची नाहीये कुवत. मग ती कुवत समजायसाठी इथे मायाबहिणी इथे एकत्रित झाल्यात. इथे पुरुष वर्ग बिचारा उन्हातान्हात इथे बसलेला आहे. समजा जर पाऊस आलं, मला आयोजकांनी फोन केला, साहेब जर पाऊस आला तर आमच्या 150 लोकांचा जो जनसमुदाय आहे जो शेडच्या बाहेर बसलेला आहे, 150 लोकांचा जो जनसमुदाय आहे जो बाहेर बसलेला आहे तो अजूनही समजा जर वरुण राजाची जर कृपा झाली तर त्या पावसात भिजेल, म्हणून तुम्ही लवकर या. आधी उशिरा येण्यासाठी मी आपणा सर्वांकडून माफी मागतोय.
ॲक्च्युली अर्धा ते पाऊण तास मी साकोलीमध्ये वाट पाहत होतो. आमचे पाहुणे आहेत, कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष, त्यांच्या अर्जुनी मोरगावरून येताना त्यांना बसेस उपलब्ध नव्हत्या आणि त्या उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्यासाठी वाट तिथे पाहावी लागली. त्यामुळे आपला कार्यक्रम हा अर्धा ते पाऊण तास उशिरा झाला. त्याबद्दल आम्ही संपूर्ण टीमकडून आपली दिलगिरी व्यक्त करतोय. तर विषय खूप मोठा आहे आणि हा विषय आमच्या तुमच्या सर्वांना माहीत असायला पाहिजे की इंग्रजांच्या काळापासनं आमच्या समाजाला आरक्षणाची भूमिका होती. आरक्षणाच्या छत्रछायेत आम्ही वाढत होतो. त्या काळी आमच्या समाजातील लोकांना शिक्षण भेटत होतं, ते सुद्धा आरक्षणाच्या नावाखाली. मग ते शिक्षणाचा अधिकार होता आम्हाला. त्या ठिकाणी वसतिगृह इंग्रज सरकारने दिली. हे कधी दिलं? 1936 पासनं. ज्यावेळी 36चा कायदा घोषित झाला, त्या 36च्या कायद्यापासनं आम्हाला शिक्षण मोफत भेटलं, आरक्षणाच्या संदर्भाने वसतिगृह मोफत भेटली. परंतु 1947ला ज्यावेळी आम्हाला स्वातंत्रता भेटली, त्यानंतर नवीन सरकार स्थापण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली. लिहिलेल्या घटनेत आपला समाज अजूनही त्याच गटामध्ये होता ज्या गटात ब्रिटिश सरकारने, इंग्रज सरकारने आपल्याला आरक्षण दिलं होतं. आरक्षण कोणी दिलं? आरक्षण कोणी दिलं? इंग्रजांनी. आरक्षण कोणी दिलं? आपल्याला माहित पाहिजे. या लढ्यातल्या प्रत्येक गोष्टी, घडामोडी आपल्याला माहिती पाहिजे. आरक्षण कोणी दिलं? इंग्रजांनी. कधी दिलं? 1936ला. 6 जून 1936च्या आदेशाप्रमाणे आपल्याला आरक्षण देण्यात आलं. आरक्षण भेटलं. ते आरक्षण 47ला भारत स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर पुढे 3 वर्ष आपण वाढलो. अशी एकूण 15 वर्षाची कारकीर्द आतापर्यंत आपण ऐकली आहे. मग त्यावेळीचे जे सरकार होतं, त्यावेळी जे काँग्रेस सरकार होतं, त्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय झाला आणि त्या निर्णयामध्ये आपल्या समाजातील आरक्षण कुठल्याही पद्धतीचं सर्वेक्षण न करता, आता मला सांगा, एखाद्याला एखाद्या गटातून काढायचं आहे, बाबा रे तू उन्नत गट आहे, तू BPL नाही, या गोष्टीची काय होते? चौकशी होते, बरोबर? अशी चौकशी झालीच नाही ना. कुठल्याही पद्धतीचं सर्वे झालं नाही, कुठल्याही पद्धतीचं माहिती झाली नाही आणि कुठल्याही पूर्वसूचनेनुसार आपल्या समाजाला आरक्षणातून दुधातल्या माशीप्रमाणे बाहेर फेकल्या गेलं. ती गत आमची झाली.
एवढी मोठी वाईट परिस्थिती आपल्यावर उद्भवली, पण तत्कालीन सरकारमध्ये कुठल्याही नेत्याची हिंमत झाली नाही, कुठल्याही मंत्र्यांची हिंमत झाली नाही किंवा आमच्या तुमच्यापैकी कुठल्याही समाज बांधवांची नेता म्हणून ती जाणीवच झाली नाही की हो, आपल्या समाजाला त्या आरक्षणातून बाहेर फेकल्या गेलं तर का फेकल्या गेलं? विचारला कोणीतरी याला जाब? अजिबात नाही. त्यावेळच्या सरकारने आपल्याला अशा पद्धतीचं दूर लोटलं. ठीक आहे, त्यानंतरचा काळ हा आमच्यावर अन्यायाचा काळ सुरू झाला आणि त्या अन्यायाने आपला समाज त्या काळी काही कळत नव्हतं, शिक्षणाचा अभाव होता, संघटनांच्या दूर दूरपर्यंत संपर्क नव्हता. अशा या परिस्थितीत आम्ही लोक काय करायचो, या पाटलाच्या घरी, त्या पाटलाच्या घरी, पालखीची भोई म्हणून आपण म्हणतो ना, भांडे घासायचे काम केलेत, पाणी भरण्याचे काम केलेत. अशा निकृष्ट दर्जाच्या कामांना आम्ही अंगीकारलो आणि म्हणायचो काय, अरे नाही मी त्या पाटलाचा माणूस, अरे मी या पाटलाचा माणूस. कधीपर्यंत ही पाटीलगिरी आपल्याला पुरणार आहे? आपल्या समाजाला ही पाटीलगिरी कधीपर्यंत पुरणार आहे सांगा मला. कधीतरी आपल्याला एकत्र व्हावं लागेल, कधीतरी आपल्याला वर यावं लागेल, कधीतरी आपल्याला समोर जावं लागेल. आणि हे समोर जाण्याचं बळ हे फक्त शिक्षणात आहे. तुम्ही लोक जर शिकाल तर तुम्ही त्या 10 लोकांना सांगू शकाल की नाही रे बाबा, गोष्ट तशी नाहीये जे तुम्ही सांगता, गोष्ट अशी आहे जे आमच्याकडे कागदपत्र आहेत, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत, आमच्याकडे तसे दस्तऐवज आहेत आणि त्या दस्तऐवजांनी आम्ही शिक्षित झालो आहे. आता आम्हाला तुम्ही कुठल्याही प्रकारे मूर्ख बनवू शकत नाही. आता आपण मूर्ख बनणार का? अजिबात नाही. कारण आपल्याला आता समज आहे, आता आपल्याला कळत आहे की नेमकं चुकीचं काय आणि खरं काय. चुकीला चूक म्हणायला शिका. चुकीला जो माणूस चूक म्हणतो तो माणूस 10 लोकांना खडकतो, परंतु तो त्याचा समाज हा संपूर्ण उद्धारतो. या तरी बेतानी आपण आपल्या समाजाचा विचार करा. जे लोक शिक्षित आहेत त्या शिक्षित समाजाने आपल्या अशिक्षित समाज बांधवांना एकत्रित आणा, तर आपलं समाज संघटन होऊ शकेल. अन्यथा आपला समाज अजूनही तशाच अवस्थेत राहील ज्या अवस्थेत 74 वर्षाच्या आधी होता. पुढच्या वर्षी 75 वर्ष होत आहेत, कारण 1950 साली आपल्याला आरक्षणाच्या मुद्द्यातून बाहेर काढून टाकण्यात आलं होतं. पुढच्या वर्षी किती वर्ष होत आहेत? किती वर्ष होत आहेत? मग हे 75 वर्ष आपण अन्याय अत्याचार सहनच करायचा का?
नाही ना. आता गरज आहे पेटून उठण्याची. कसली गरज आहे? पेटून उठण्याची, एक संघ होण्याची. जोपर्यंत एक छोटासा मूल रडत नाही ना, तोपर्यंत त्याची आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही. पाजते का माता भगिनींनो? मग आपल्याला आरक्षण पाहिजे तर रडावं कोणा लागेल? पण यावेळी रडायचं नाही, लढायचं. काय करावं लागेल? लढावं लागेल. मग ती लढण्याची ताकद आमच्या तुमच्या सगळ्यांकडे पाहिजे आहे. आहे ना आमच्या मनगटात ताकद? म्हणतात ना, ज्या ठिकाणी लाथ मारेल त्या ठिकाणी पाणी काढेल, एवढी हिंमत आमच्यामध्ये आहे. मग ही हिंमत आपण कमी पडू द्यायची नाही. पेटलेली मशाल जी धगधगती आहे ना, त्या धगधगत्या मशालीला जळत ठेवायचे आहे, विझू द्यायचं नाहीये. हे काम आम्ही तुम्ही सर्वजण करू शकता. मग आता हे जे आरक्षण आहे, आरक्षण आपल्याला भेटलं, आरक्षणाचे फायदे आपल्याला आताच सांगितलं. मग या आरक्षणामुळे एवढा जर फायदा जर होत असेल, मग आपण अजूनही शांत कसे? तर बंधूंनो आणि भगिनींनो आणि माता भगिनींनो, या आरक्षणाचा जो दुष्परिणाम आहेत ते आपण आतापर्यंत भोगलेले आहेत. मग ह्या दुष्परिणामची काळजी, या दुष्परिणामची प्रचिती आपल्याला झालेली आहे. मी आत्ताच तुमच्या बोदरा गावातला मागच्या शनिवारी येऊन एक सहज सर्वे केला. याच्यामध्ये आपल्या गावात फार कमी लोक पदवीधर आहेत, किमान 10 लोक असतील जे पदवीधर आहेत. याची मला सूचना संस्थेचे जे सचिव आहेत त्यांनी मला दिली. सर म्हणे त्यांनी तर मला 3-4चाच आकडा दिला होता. पण ज्यावेळी आम्ही मग इकडे तिकडे आम्ही चौकशी केली, चौकशी 10 ते 11 लोक फक्त पदवीधर आहेत. पदवीधर म्हणजे 12वी नंतर first year, second year, final year करणारे उच्च शिक्षित समजदार आपल्या समाजात. बाकीचं काय? हे जे शिक्षण जोपर्यंत आपल्याला घेता येणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढची वैचारिक बाजू सुद्धा मांडता येणार नाही. मग शिक्षण घेण्यासाठी आपल्याला लागतं काय? आरक्षण. कारण उच्च शिक्षणासाठी समजा एखाद्या मुलाला डॉक्टर आणि इंजिनियर बनवायचे असेल, पायलट बनवायचे तर स्वप्नच दूर. डॉक्टर आणि इंजिनियर जर बनवायचं असेल तर त्या बनवण्यासाठीचा जो खर्च असतो तो खर्च आमच्या तुमच्या समाज हा झेपवू शकत नाही, तो पेलवू शकत नाही. ही पेलवण्याची ताकद आपल्यात नाही. कारण अजूनही आमची घरं पडकी झडकीच आहेत. अजूनही आपल्याला 2 वेळच्या पोटाच्या जेवणाची तयारी आपल्याला करावी लागते. त्यासाठी माननीय मी मागच्या वेळेस एका आपल्या सन्माननीय संस्थांनी मी फोन केला की म्हटलं साहेब तुमच्याच गावात मीटिंग आहे, मी तुम्हाला बोलवतो आहे, आम्ही बाहेर गावनं तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे, आपण गावातल्या गावात उपस्थित होऊ शकत नाही का? त्यांनी मला एक सुंदर उत्तर दिलं. साहेब म्हणे, मी ज्या ठिकाणी कामाला आहे त्या ठिकाणचं काम सोडून येता येत नाही, कारण त्या कामामुळे माझ्या दोन वेळचं जेवण बाकी राहील. ही जी कल्पना आहे ही कल्पना थोडीशी हृदयद्रावक आहे, कारण दोन वेळच्या जेवणासाठी आपल्याला त्या दिवशी व्यवस्था करावी लागते. ही आपल्या समाजाची एक सत्यस्थिती आहे. मग या समाजामध्ये आपल्याला या सगळ्या घटना गोष्टी ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की जर आम्हाला ते आरक्षण पूर्वक मिळालं असतं जे आमच्या बापाचं होतं. आपण नवीन काय मागितलं? आपण काही नवीन मागित आहोत का? अरे आपण नवीन काही मागित आहोत का? जे होतं ते मागतोय ना. आम्ही त्या जातीच्या आरक्षणामध्ये होतो तीच गोष्ट तुमच्यापर्यंत मागतो. नवीन काय? जरांगे नवीन गोष्ट मागत आहे. जरांगेचे पूर्ण मराठा लोक त्यांना सहभाग देत आहेत, सक्रिय सहभाग देत आहेत. त्यांच्याकडे गाड्या, ऑटो, ते लोक रस्त्यावर आणून जाळपोळ करत आहेत. ही त्यांची श्रीमंती. आणि एवढा श्रीमंत समाज असूनही तो समाज जर आरक्षण मागत असेल तर यापेक्षा शोकांतिका काय? समाज बांधवांनो, आरक्षणाचा खरा अधिकार हा आपलाच. आरक्षणाचा खरा अधिकार, मूळ आरक्षण कोणाला पाहिजे ते आपल्याला ढीवर समाजाला. परंतु आपण काय म्हणतो? ढीवर. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे, बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे ढीवर म्हणजे सगळ्यात वर. फक्त आपल्या समाजासाठी हो. काय फायदा वर असण्याचा? सांगा मला, काय फायदा वर असण्याचा? किती लोकांचे घरं सुशिक्षित आहेत, किती लोकांचे घरं इतरांच्या सारख्या इमारती, चांगल्या पक्क्या इमारती बांधलेल्या आहेत, किती लोक आरामात ऐनचैन आपल्या घरी असतात, किती लोक दोन वेळच्या सगळ्या पोटापाण्याची व्यवस्था आपल्याकडे करतात. ही शोकांतिका आपल्या समाजामध्ये आहे. आणि ही समाजातील स्थिती जो व्यक्ती ओळखून आहे त्या व्यक्तीला आरक्षणाची गरज आहे. आता मला सांगा, ह्या सगळ्या घटना फक्त आणि फक्त एका केंद्रबिंदूच्या मागे म्हणजे सभोवती फिरत आहेत आणि तो बिंदू म्हणजेच सामाजिक आरक्षण.
ज्यावेळी समाजाला आरक्षण मिळेल त्यावेळी तुमची अवस्था ही सुव्यवस्थेत बदलेल आणि ती बदलायला वेळ लागणार नाही. पण त्यासाठी गरज आहे बंधूंनो आणि भगिनींनो आणि माता भगिनींनो, ती गरज आहे आपल्याला कधी काळी रस्त्यावर उतरायची, कधी काळी आपल्याला आपल्या हक्काची लढाई लढण्याची. मग ती लढाई आपण कधी लढणार? आहात का आपण तयार ती लढाई लढायला? आहात का आपण ती लढाई लढायला? माझे बंधू बाहेर बसलेले आहेत, कदाचित त्यांना आवाज येत नसेल. जे लोक घरामध्ये आहेत त्यांच्या झोपमोड करा, कारण आपला समाज हा आता नाही जागा होणार तर मग कधी जागा होणार? अभी नहीं तो कभी नहीं. कारण आरक्षण त्यांनाच मिळतं, आरक्षण त्यांनाच मिळतं. सदियों की गुलाम जंजीरों से बाहर जब कोई निकलता है, सदियों की गुलाम जंजीरों से बाहर जब कोई निकलता है, उसे तब आरक्षण मिलता है, उसे तब आरक्षण मिलता है. अंधकारमय जीवन में भी जो दीपक सा जलता है, अंधकारमय जीवन में भी जो दीपक सा जलता है, उसे तब आरक्षण मिलता है, उसे तब आरक्षण मिलता है. पतझड़ सावन हर एक मौसम, पतझड़ सावन हर एक मौसम, सब पर अधिकार तुम्हारा है. किसका अधिकार है? हमारा है. पतझड़ सावन हर एक मौसम, उस पर अधिकार तुम्हारा है. शोषित वंचित जीवन में बस अंधियारा ही अंधियारा था. हृदय द्रवित होकर उनकी, हृदय द्रवित होकर उनकी आंखों से लहू जब निकलता है, आंखों से लहू जब निकलता है, तब उसे आरक्षण मिलता है, उसे तब आरक्षण मिलता है, उसे तब आरक्षण मिलता है. याशिवाय पर्याय नाही बंधूंनो. आणि हे आरक्षण काय, कसं, याविषयी आपण विस्तृत अशी जानकारी, माहिती आजच्या या आरक्षण संवाद कार्यक्रमातून आपण घ्यावी. ही माहिती आपण आपल्या समाजातल्या इतर लोकांपर्यंत पोहोचवावी, हीच आपल्याला या आरक्षण संवाद कार्यक्रमातून अखिल ढिवर समाज विकास समितीतर्फे आपल्याला विनंती. काय आपण या लढ्यामध्ये सहभागी व्हाल? आपल्याला अनुसूचित जातीचे आरक्षण आपण मागाल? आपली जात नाही बदलणार आहे. विशेष म्हणजे जातीत मी ढिवर आहे, विष्णू चाचेरे, प्युअर ढिवर.
आम्ही हो लोकांना सांगतो आम्ही, मग ती मुंबईला सभा असेल, बँगलोरमध्ये सभा असेल, आणखी कुठल्या ठिकाणी सभा असेल, त्या सभेत सांगतो, जातीचे धीवर. जो ढिवर मासेमारी करतो, डुक्कर पालन करतो, मासे कापून विकतो, अशा अस्वच्छ समाजातील मी एक सदस्य. हो, आम्ही जातीचे धीवर असो, आम्ही ढिवर. विद्यमान आमदारांना याबाबत सूचना दिली होती की बाबा रे, आमची जात अशी आहे, आमच्या जातीला या या योजनांची गरज आहे, घरकुलाची आवश्यकता आहे, परंतु तुम्ही त्याकडे लक्ष द्या. आमदार साहेबांना वेळ नाही आमच्या तुमच्या समाजाकडे पाहण्याची. आपला समाज आपल्या विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या क्रमांकावर आहे, परंतु आपला समाज अजूनही उपेक्षित तसाच. फक्त आपल्या समाजाचा एकच फायदा ते घेतात, ते म्हणजे मताचा फायदा घेतात आणि ते मत त्यांना चालतात, पण ढिवर समाजाचे व्यक्ती त्यांना चालत नाही. यापेक्षा शोकांतिका काय असेल, हा विचार आपण आपल्या डोक्यात ठेवावा आणि जागृत व्हावं. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.